आपल्या प्रादेशिक खाद्यसंस्कृतीविषयी बोलायचं झालं तर दिवस कमी पडेल इतकं याविषयी बोलण्यासारखं आहे. आता आपण फक्त दक्षिण भारताचा विचार करूया. दक्षिण भारताबद्दल बोलायचं झालं तर आपल्या डोळ्यासमोर पहिली काय येते तर idlysambar किंवा रस्सम राईस. आणि प्रत्येक भागातली सांबार करण्याची कृती वेगवेगळी आहे. तर आज आपण भेटणार आहोत मेधा वाडदेकर यांना. मेधा वाडदेकर यांची ओळख करून वेगळी काय द्यायची, साऊथ इंडियन स्पेशल असं त्यांचं पान फेसबुकवर खूप प्रसिद्ध आहे. त्याच्यात आपण वेगवेगळ्या रेसिपीज साऊथ इंडियन बघत असतो. तर आज मेधा वाडदेकर यांच्याबरोबर तमिळ स्पेशल रेसिपी आपण जाणून घेणार आहोत. तो 3 चीअर्सचा खाऊन तर पहा हा आजचा एपिसोड तामिळ स्पेशल पदार्थांसाठी. आपण मेधाताईंना भेटूया आणि त्यांच्याकडनं या रेसिपीत जाणून घेऊया. 3 चीअर्सच्या खाऊन तर पहामध्ये मेधाताई तुझं खूप स्वागत आहे. मेधाताईला आपण मुंबई स्वयंपाकघर ग्रुप किंवा तिच्या स्वतःच्या पेजवरनं कायम भेटतोय. साऊथ इंडियन रेसिपीज ती छान शेअर करते, आपण त्या करूनही बघतो. आणि आज प्रत्यक्ष तिच्याबरोबर मला हा व्हिडिओ करायला मिळतोय, त्यामुळे मला स्वतःला खूप आनंद होतोय. त्यामुळे welcome ताई माझ्या चॅनलवर.
धन्यवाद.
तू या सगळ्याची सुरुवात कशी केलीस?
मी मूळची मुंबईची आहे.
अच्छा,
लग्न झाल्यानंतर मुंबईची महाराष्ट्रीयन. लग्न झाल्यानंतर मी कन्नडिगा फॅमिलीत आले आणि राहायला चेन्नईला गेले.
ओके, हो
ते एक बेसिक रिझन की ज्यामुळे मला तमिळनाडूची खाद्यसंस्कृती आणि कर्नाटकाची खाद्यसंस्कृती दोन्हीची माहिती मिळायला सुरुवात झाली.
हो, अच्छा,
बेसिकली कर्नाटक म्हण किंवा तमिळनाडू म्हण, एक साऊथ इंडियन दाक्षिणात्य प्रदेश म्हटलं तर सगळ्यात पहिल्यांदा भात, सांबार, रसम, इडली, डोसे, मेदूवडे हे डोळ्यासमोर येतं.
हो हो, हे डोळ्यासमोर येतं. हो
मोठी मोठी पुरातन देवळं आहेत तमिळनाडू आणि कर्नाटका दोन्हीमध्ये, ती एक आहे.
हो हो हो,
आणि आपला सगळ्यांचा लाडका विषय त्या म्हणजे साड्या.
साड्या साड्या,
सुंदर सुंदर Kanjeevaram silk, Mysore silk, Bangalore silk या सगळ्या सिल्कच्या साड्यांचा किल्ला.
हो हो
सगळ्यांच्या मनामध्ये बेसिक जी एक चित्र काय उभं राहतं दक्षिण प्रदेश म्हटलं की या गोष्टी.
हो,
सो साहजिकच मला तिथे जाऊन राहायला मिळाल्यामुळे, आणि एक दोन नाही तर मी जवळजवळ 20 वर्ष तिथे राहत होते, त्यामुळे मला बरीचशी माहिती आपसुकच होत गेली.
अच्छा, बर, हो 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 हो, किती छान.
तर माझं पेज मी सुरुवातीला थोड्या थोड्या डिशेस शेअर करायला सुरुवात केली रेसिपीच्या ग्रुप्सवरती, फेसबुकवरती.
हो, हम्म हम्म,
हळूहळू त्याला मिळणारा प्रतिसाद आणि माझं पण हळूहळू वाढणारं ज्ञान हे लक्षात घेऊन मला असं वाटलं की एक पेज सुरू केलं तर वर्थ it, तेवढं मटेरियल माझ्याकडे नक्कीच आहे, म्हणून मी ते पेज सुरू केलं आणि त्याला मिळणारा आजपर्यंतचा प्रतिसाद तरी खूपच सुखावह आहे.
हो, नक्कीच आहे. हो हो, ओके, हो हो हो. मग आज तू कोणती रेसिपी करून दाखवणार आहेस?
आज ना खरं सांगायचं तर सांबार हा पदार्थ आपल्यापैकी कुठल्याही बाईला येत नाही अशातला भाग नाही.
हो.
पण सांबाराची एक पिक्युलिरिटी म्हणू आपण की मसाला प्रत्येक घरात सुद्धा थोडा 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 फरक असतो.
ओके. नक्कीच, नक्कीच.
तमिळ बायका इतक्या सहजासहजी ती रेसिपी मसाल्याची शेअर करत नाहीत हा.
अच्छा. हो हो, पण तू करतेस आपल्यासाठी पण.
हो, तर ती आधी ती शिकून घेतली.
<laughs> हो.
आता तो मसाला आता विकतही मिळतो.
ओके.
ब्रँडेड कंपन्यांचे, MTR आहे, आशीर्वाद आहे, सगळ्यांचे मसाले विकत मिळतात.
हम्म, हम्म, हम्म,
पण तमिळ ही स्पेसिफिकली सांबार तांबराम समाज जो आहे तिथे बऱ्याच जणांना असं वाटतं की ताजा मसाला वाटून त्याचा सांबार बनवलं तर त्याचा स्वाद काही और असतो.
हम्म, हम्म. ओके. ओके.
आपल्या दृष्टीने विचार करायचा झाला तर आपल्याकडे कधी कधी सांबार मसाला नाहीये, पण आपल्याला सांबार करायचा आहे, तर आपलं काम अडून राहत नाही.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
ते असं की त्याचा एक वाटप करतात मसाल्याचा, म्हणजे तो ओला मसाला वाटप, ते वाटण घालून सांबार करायचं.
ओके. अच्छा, अच्छा. ओके.
म्हणजे तुमच्याकडे पावडर मसाला म्हणजे पोडी नसेल, सांबार पोडी, तरी तुमचं काही अडत नाही.
Okay.
आणि हा ताजा असल्यामुळे त्याचा स्वाद और असतोच.
Okay. ओके.
म्हणून आज मी दाखवणार आहे सांबार, ते वाटणाचं सांबार दाखवणार आहे.
Okay.
त्याला तमिळमध्ये म्हणतात ArachuvittaSambar.
Okay. Okay. So आम्ही या रेसिपी बघतो आणि मला खूप उत्सुकता निर्माण झाली तू हे सगळं सांगितल्यानंतर, कारण मी हे अशा प्रकारचं सांबार पहिल्यांदा चव बघणार आहे त्याची.
अगदी.
आणि तुझ्यासारख्या 20 वर्ष चेन्नईत राहून आलेल्या व्यक्तीकडनं तर हे ट्रीट असणार आहे आपल्या चॅनलसाठी, माझ्यासाठी आणि सगळ्यांसाठी. सो तुम्ही ही रेसिपी नक्की पहा. महत्त्वाचं म्हणजे आम्ही रेसिपी करण्याआधी तुम्ही चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा. चल रेसिपी बघूया नक्की.
चल,
येस.
आता आपण या वाटपाच्या सांबाराला लागणारं साहित्य बघूया. सर्वप्रथम एक वाटी तुरीची डाळ घेतली आहे मी. त्यात घालायला भाज्या म्हणजे कांदे, फरसबी, गाजर आणि टोमॅटो. या व्यतिरिक्त चिंचेचा कोळ आणि हे वाटप जे आपण सांबार मसाल्याऐवजी वापरणार आहोत. हे वाटप कशास करायचं तर थोडी चण्याची डाळ म्हणजे 2 चमचे चण्याची डाळ, 1 चमचा मिरी, पाव चमचा किंवा अर्धा चमचा मेथी, 2 चमचे धने, मिरच्या चवीप्रमाणे, लाल सुक्या मिरच्या चवीप्रमाणे आणि ओलं खोबरं 2 टेबलस्पून. तर सांबार करताना पहिल्यांदा मी फोडणी करणार आहे. फोडणीमध्ये मोहरी, मोहरी तडतडली की मग जिरं, थोडं हिंग आणि हळद.
जिरं,
आता ह्याच्यात कडीलिंबाची पानं.
भरपूर लागतात ना ते आणि?
हो हो, तमिळनाडूमध्ये कडीलिंब म्हणजे पचकभर कडीलिंबाची पानं, अशी थोडी 2-4 पानं वगैरे नाहीच, कशातच नाही.
हो. हो. तू मगाशी कडीलिंब घातलास ना, इतका छान सुगंध आला त्याचा घातल्यानंतर.
हो,
फोडणी आणि कडीलिंब असं छान सुगंध आला.
कडीलिंबाशिवाय काहीच नाही. आता आपण गाजर, थोडं दही, हे आम्ही उकडून घेतलंय, त्या सगळ्या भाज्या मी घालू. आपण हे घालू टोमॅटो.
टोमॅटो घातला.
त्याच्यात पाणी घालून आपण वाफ आणायला ठेवूया.
ओके.
आता चांगली वाफ आली आहे या भाज्यांना, भाज्या सगळ्या उकडलेल्या दिसत आहेत. आता आपल्याला काय घालायचं तर चिंचेचा कोळ 2 ते 3 टेबलस्पून, मीठ घालूया. आता हे जे आपण वाटप केलंय ते घालूया. सगळं एकदा नीट ढवळून
हं, हं.
मिक्स करून घ्यायचं. आता आपण डाळ घालायला घेऊ. ही डाळ उकडून घोटून ठेवली आहे मी. आता ते दाट होईल, त्यामुळे आता आपण पाणी वाढवू. तर आपल्याला सांबाराची किती कशी कन्सिस्टन्सी हवी तसं तेवढं आपण पाणी वाढवायचं.
आता हे सांबार आपलं तयार आहे.
भरपूर कोथिंबीर.
कोथिंबीर घालून आता आपण एक उकळी आणायला ठेवूया आणि मग गॅस बंद करूया.
ओके.
आता आपलं सांबार तयार आहे. भरपूर वाफ आलेली आहे त्याला. हे बघ, वाटपाचं सांबार.
वा. सो हे ArachuvittaSambar आणि येळ नीर पायसा ही खीर.
ये नीर पायसा.
सो इतकी छान रेसिपी होती आणि करायला अतिशय सोपी आणि छान. मी आता चव घेते आणि तुम्हाला सांगते. भरपूर भाज्या घातलेलं सांबार आहे.
हो हो.
छान लागतंय. म्हणजे ताज्या मसाल्याचा जो एक सुगंध आहे तो या सांबाराला येतोय आणि मी पहिल्यांदाच खाल्ल्यामुळे मला चव खूप आवडली आहे याची. खरंच खूप छान सांबार आहे. तुम्ही हे सांबार नक्की करून पहा. Thank you, तू इतक्या छान रेसिपी दाखवल्यास माझ्या चॅनलवर आणि चॅनलमध्ये सहभागी झालीस त्याबद्दल.
You most welcome.
Yes, पुन्हा भेटूया पुढच्या भागात आणि आम्ही तुला त्रास देतच राहणार.
नक्की.
तो वेगवेगळ्या रेसिपी आपण ताईबरोबर पुन्हा करू नक्की. तुम्ही पाहत राहा आमचं चॅनल 3 cheers आणि पुन्हा भेटूया. तोपर्यंत 3 cheers, Bye.
Bye bye.